हाय फ्रेंड, माझी आता परीक्षा आहे आणि पेपर आहेत. माझी मम्मी उरकायला लागली. हे बघा, साडी घातली.
हो बघा, गाडी असून घरी काय उपयोग नाही, सोडवायलाच नाही. गोल्या पप्पा गेली शाळेत, तिचं पप्पा गेलं कामाला. आता मला किती धावपळीचं जीवन आहे. डबा वगैरे बनवला तिच्या पप्पाचा, तिचा. आता सोडवायला जायचं पळत पळत. आता होत नाही मला, तरी मला पळत पळत जावं लागणार. एवढीच्या लहान वयात बघा पिवडीचं किती, पिवडी आमची आहे 5 वर्षाची. तर पिवडीचा आमचा आज फर्स्ट पेपर आहे, म्हणजे जीवनातलाच, लाईफमधलाच पहिला पेपर आहे. लाईफमधली पहिली परीक्षा आहे आमच्या पिऊची आज, जीवनातली पहिली परीक्षा आहे आज. तर तिचं काय अभ्यास थोडाफार केलाय तिनं, अभ्यासच करत नाही खरं तर. मॅडमला भीती वाटतं, मॅडम मारतात वाटतं, त्याच्यामुळे भीती ती आणि अभ्यास ती आता म्हणजे बऱ्याचपैकी केलाय अभ्यास. आई आज आईचा पेपर आहे मराठीचा, उद्या इंग्रजी, परदेशी अंकगणित आणि चित्रकला, हे 4 पेपर आहेत तिचे. तर बघा
तू तर उद्या सुट्टी आहे म्हणले की.
मग 1:30 वाजेपर्यंत शाळा आहे ना. आता आदलं की दुपारी मला आणायला गेलं जावं लागतं घरचं काम उरकूस तर. आणि होत बी नाही आता, मला उठता बसता येत नाही, काय नाही, लय त्रास होते, पोटात पेन्स होते. बाकी कुठंच पेन्स होत नाहीत, फक्त या ठिकाणी राईट साईडला भरपूर प्रमाणात पेन्स होते. भरपूर वेळा सांगितले डॉक्टरला, तर काय कळना झालंय डॉक्टरला बी, कसं करावं सांगा बरं. जाऊ दे आता, थोडे दिवस राहिले म्हणले कुठे ट्रीटमेंटला जावं. अजून त्यात किती 4-5 हजार घालवायचं, सोनोग्राफी करा, हे करा, ते करा, मोठ्या दवाखान्यात दुसरीकडे जाण्यापेक्षा म्हणलं झाले 20 दिवस राहिलेत म्हणलं प्रसूतीला, म्हणून गेले नाही मी पण कुठे दुसरीकडे आता चेकअपला. संपली सगळी ट्रीटमेंट बी. एवढं दुखतंय तरी मी दवाखान्याला म्हणजे एवढं अंगावर काढलं म्हणायचं, सहन केलं. आणि डॉक्टर लोकांचं कसं असतं, थोडं जरी दुखलं तरी हे करा ते करा, चला सिझरिनला घ्या, दुखतंय म्हणल्यावर असं तसं काही म्हणते, म्हणून मी पण गेले नाही. ज्यावेळेस नैसर्गिकरित्या आपल्याला कळल, नैसर्गिकरित्या डिलिव्हरीची प्रोसेस होईल त्यावेळेस जावं म्हणलं. आता आपण म्हणलं की तसं जास्त दुखतंय जास्त दुखतंय, मग ते काय करते ती लगेच म्हणते असं झालंय तसं झालंय, चला आपण डिलिव्हरीला घेऊया असं म्हणते. त्यामुळं
काय करू का?
हे अवघड दिवस चालू आहेत बाबा माझे, लय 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 बेकार कंडिशन आहे म्हणायचं. असं जवळपास कोणी बी नाही, बहीण नाही, बहीण बी कामाला जाते, रात्रीच्या 12 वाजता येते बघा.
कळत ओके आमची पिऊची. पिवडीला आमच्या शुभेच्छा द्या परीक्षेच्या सर्वांनी. <laughs> बेस्ट ऑफ लक. <laughs> पहिली परीक्षा आहे जीवनातली तिची. पास होशील ना बाळा? पास होईल. हा, काय त्याला सोपं असतं, जेवढं येतं तेवढं लिहायचं. आई आदलं मधलं कुठलं बी लिहून काढायचं. हा, आता तू इतके दिवस शाळेतच गेली नव्हती, आता 8 दिवस तर रेग्युलर झालं शाळेत जाती. असं झालं. जेवढं येतं तेवढं लिहायचं आणि देऊन टाकायचं पेपर. हा, असं करायचं. हाय फ्रेंड, हे बघा आमच्या पिऊची मैत्रीण आहे ही. नाव काय बाळा तुझं?
गौरी.
गौरी आहे. लय बोलती बघा.
माझं नाव गुरुदत्त साडकर.
साडेकर. हा, जेवलीस का नाही? हिला सांग थोडंफार. हा, पेपर आहे आज. आणि लय घाबरती मॅडमला हिनं.
मम्मी.
हा, गेल्या वर्षीपासून आहे ना शाळेत तू? आमचं पिऊचं पहिलं वर्ष आहे. हा.
सांगते.
बघ, सांगते म्हणते का नाही बघ. किती क्यूट बच्चा आहे ग बाई. <laughs>
मला माहीतच नव्हतं तुमचं घर तिथंच आहे म्हणून.
होय, येत जा की मग घरी अभ्यास करायला. तू कुठं राहते? तू तर लय लांब राहते.
बार्शी रोड.
बार्शी रोडला राहते. हा.
हा, पण दुकान आहे माशाचं तिथं.
हा, मग किती बोलते ते, तू उगाच घाबरते.
आम्हाला काय नाही भीती वाटत.
तुम्हाला येत आहे सगळं म्हणून भीती वाटत ना. तू गेल्या वर्षीपासून आई शिकते ना, मग ही आता शिक 8 दिवसच झाले शाळेत येते, शाळेतच येत नव्हती इतके दिवस. असं झालं.
माझ्या पण पुस्तकामध्ये असंच आहे ना.
हा, लय कालवा येत आहे आता ऐकायला. येतात का तुला?
मग.
अगं बाई, येते का मग माझ्या घरी भांडे घासा येते येतात म्हणल्यावर? आ.
झाडू पण मम्मीने का शिवलं झाडू पण काय. मॅडम म्हणलं मी आणा.
उजळणीचं नाही की आज पेपर, मराठीचा पेपर आहे.
मॅडम सांगतो.
काय माहित बाई आता.
माझ्या पुस्तकामध्ये असंच आहे.
होय.
सगळं.
हा, ही पुस्तक कुठनं आणलं तो?
असलंच आहे सगळं.
मॅडमनी नाही दिलं ती?
सगळ्याची सेमच असतात.
असं.
काय केलंय दादाने? नाव.